नमस्कार, नरेंद्र दत्तात्रय उगले, राहणार तळेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आता आमच्याकडे सर्व शिमला मिरची, तांबाटा सर्व पिकं असतात. त्याच्यामध्ये घेवडा दोन एकर, काही शिमला मिरची असते अठरा एक बिघे आणि काही उर्वरित ब तांबाटा असतो. बाकी bopada असतात, काही कारले असतात. पीक वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं घेतलं जातं. आणि नंतर उन्हाळ्यामध्ये शिमला मिरची असते, पावसाळ्यामध्ये तांबाटा असतो. याचं नियोजन सर्व पाण्याचं, याचं सर्व विहीर हे आमच्याकडे बोरवेल आहे, काही बाहेरून पाणी आणलेलं आहे आम्ही. सर्व पाण्याचं नियोजन बाहेरून चार किलोमीटरवरून आम्ही पाणी आणलेलं आहे. तिथं तीन विहीर आहे बाहेरून आणि सर्व शेतीला प्रकल्प पाईपलाईन जोडून सर्व ठिकाणी पाणी नेता येतं आहे. आणि आमच्या त्याच्यासाठी बोरवेल आहे पंधरा एक आणि बाकी सर्व विहिरीचं पाणी आहे. सर्व शेतीला सामुग्री जी लागते ते दोन ट्रॅक्टर आहे आपल्याकडं, ब्लोअर आहे, सिस्टीम आहे, सर्व सिस्टीम आहे आपल्याकडं. आणि जो माल आपल्या शेतीमध्ये निघेल तो बाहेर ट्रान्सपोर्ट करण्यासाठी एक पिकअप आहे आणि घरी लेबर येते सर्व काही आणण्यासाठी एक बोलेरो गाडी आहे आपल्याकडे. कारण आमच्याकडे मजूर असतात, जेव्हा आमच्या नागपंचमीचा जो तांबाटीचा जो सीजन असतो ना, त्याच्या वेळेस आपल्याकडे चाळीस ते पन्नास लेबर असतात. त्यांचा खर्च वर्षाला सर्व काही आठ ते नऊ लाख रुपये, दहा लाखापर्यंत जाऊ शकतो. आणि लेबर जे आम्हाला उन्हाळ्यामध्ये कमी पडतात, जेव्हा काम कमी असतं त्यावेळेस दहा एक लेबर कंटिन्यू असतं आमच्याकडं. त्यांचा पगार बिगार सर्व याच्यातूनच म्हणजे द्यावा लागतो सर्व काही. आठ डिसेंबरची लागवड ही दोन एकरमध्ये लावलेली आहे आपण सर्व सव्वीस हजार काडी याच्यामध्ये. आणि आपण आयडियलचं माती परीक्षण करून आणि आयडियलचा डोस बीस सर्व टाकलेलं आहे. ही व्हरायटी पॅल्डिन लावलेली आणि हिच्यामध्ये एन पी केमध्ये समजा डोसमध्ये आयमिक्स, कॅशमिक्स आणि लिफ्टर व्याम आणि एन एच फाईव्ह वापरलेला आहे. आपण लागवड केल्याच्या नंतर बुरशीनाशकसोबत एन एच फाईव्ह याची ड्रेचिंग केलेली आहे. ड्रेचिंग झाल्यानंतर आपण चार दिवसांनी डी एफ आणि आयझाईम ही घेतलेली आहे. बारा दिवसानंतर आपण आयलॉक आणि बारा एक्सची ड्रेचिंग दिलेली आहे. दहा वर्षापासून आम्ही सिमला मिरची करतो, पण तीन वर्षामध्ये आम्हाला आयडियल मध्ये सर बाळासाहेब जाधव आणि समीर जा जाधव सर जे भेटले ना, तिथून आमचं उत्पन्नामध्ये बराचसा फरक पडला. दोन वर्ष झाले त्यावेळेस पस्तीस लाख रुपये झाले होते आपल्याला, मागच्या वेळेस पंचेचाळीस लाख रुपये झाले. आणि आयडियलचे प्रॉडक्ट खूप मस्त आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांचं ते आणि मार्गदर्शन असल्यामुळं उत्पन्नात खूप चांगली वाढ झाली. माती परीक्षण केल्यामुळं जो आमचा एक्स्ट्रा खर्च व्हायचा रासायनिक खत म्हणा, लिक्विड म्हणा, याच्यामध्ये काय औषधामध्ये तो बराचसा फरक पडला. याच्यामध्ये जो एक्स्ट्रा खर्च व्हायचा ना तो जास्त होऊ नाही राहिला आणि खूप चांगलं आहे माती परीक्षण केल्यामुळं पहिल्यापासून सुरुवात केल्यापासून गुणवत्ता वाढते समजा मालाची याची त्याची सर्वच. शिमला मिरचीचा जर विचार केला ना समजा आयडियल म्हणजे एक नंबर प्रॉडक्ट आहे आणि त्यांचे आणि एक नंबर आमच्या भागामध्ये खूप बेस्ट चाललं आहे सर्व काही असं.